जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील शिरसाळे गावात मारुतीरायाचं अनोखं मंदिर आहे. नवसाला पावणारा मारुतीराया म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे. मंदिराच्या बाजूला असलेल्या नदीत मारुतीरायाने दर्शन दिल्याचं सांगितलं जातं. पूर्वी एका ओट्यावर मारुतीरायाची मूर्ती होती. नवसाला पावणारा मारुतीराया म्हणून जसजशी भाविकांची गर्दी वाढू लागली तसतशी ख्याती वाढत गेली. नंतर 1961मध्ये अग्रवाल नामक व्यक्तीने मंदिर बांधलं. पण जेव्हा जेव्हा मंदिराचा कळस बांधण्याचा प्रयत्न झाला तेव्हा अपयश आल्याचं भक्तांच्या लक्षात आलं. त्यामुळे वर्षानुवर्षे ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत मारुतीराया उभे आहेत. येणाऱ्या संकटाला मारुतीराया धैर्याने सामोरे जातात असा त्याचा अर्थ लावला जातो. या मंदिरात नवस फेडण्यासाठी दूरवरचे भाविक येत असतात. वर्षभर भाविकांची मोठी गर्दी असते. विशेष करून शनिवारी प्रचंड गर्दी असते. या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे या ठिकाणी सोयीसुविधा वाढवण्याची मागणी आहे. राज्य सरकारने या तीर्थक्षेत्राला विशेष दर्जा देण्याचीही मागणी आहे.
हे मंदिर 1961 सालापासून एक छोटासा ओटा होता. इथं ओटा असल्यानंतर इथे थोडे म्हणजे कमीत कमी भक्तजन येत होते. त्यानंतर भगवंत सर्व भक्तजनांना पावत गेला. त्यामुळे भुसावलच्या अग्रवाल यांनी मंदिर बांधले, तरी मंदिर बांधण्याचे काम अपूर्ण का आहेत? हे वरती कळस आहे, कळस बांधू देत नाही. यालाच म्हटलं आहे सत्वाचा हनुमान शिरसाळे. येथे भक्तजन आता कमीत कमी लाखोंनी उपस्थित राहतात. दर शनिवारला यात्रेप्रमाणे दूरदूरून लोक येतात आणि बारीबारीने दर्शन घेतात.
सर्वांचं असं मानणं आहे की या मंदिरात येऊन म्हणजे आपली जी इच्छा असतात त्या पूर्ण होतात. आम्ही खूप वर्षांचे 2-3 वर्षापासून या मंदिरात दर शनिवारी दर मंगळवारी येत असतो. इथे आल्यावर प्रसन्न वाटतं, छान वाटतं. एकदम आलं की मन मोकळं होतं. इथं मंदिरात आल्यावर आपल्याला एकदम मस्त प्रसन्न वाटतं. आपले जे दुःख असतात, कष्ट असतात, ते इथे येऊन आपण मांडले की हनुमानजी महाराज आपले ते दुःख कष्ट दूर करतात. बऱ्याच जणांच्या इच्छा आकांक्षा इथे येऊन नवं ज्यांनी असं मानलेलं असतं की हे आहे ते वगैरे त्यांचं सगळं पूर्ण होतं.
त्यांच्याबद्दल एक ऐतिहासिक देवस्थान आहे हे आपल्या जळगाव जिल्ह्यामधलं आणि खूप छान मंदिर आहे.
जी आख्या अशी आहे की या मंदिरावरती म्हणजे कळस जर म्हटलं तर तो टिकतच नाही त्यावरती. आणि हनुमानजी महाराज तो म्हणजे लगेच म्हणजे खालती पडून जातो. किती पण समजा जडीत बांधला आपण, काही पण केलं तरी पण तो पडून जातो. आणि त्याच्यानंतर आपण जर मनापासून जर कधी 7 शनिवार पूर्ण केले इथं, 7 शनिवार आपण फेऱ्या मारल्या तर आपले पूर्ण सगळे जे आपले अटकलेले काम आहेत सर्व पूर्ण होतात.